काय झालं का नाश्ता पाणी? माझं चालू आहे. या नाश्ता करा या.
जरा खाल्लं म्हणजे आणि इळभर नको वाटतं खायला.
नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. पाऊस झाला आणि मी आज बघा कुठं आलोय. ही खरबूज लावलंय, मग तिथं मी आज खरबुजाला ड्रिचिंग करायला आलोय. तर सगळ्याला गुड मॉर्निंग. एकटा जीव सदाशिव चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या फॅमिलीचं. काही म्हणतात की घरातलं दाखवू नका, बाहेरचं पण दाखवत जावा. मग आज मी आलोय बघा रानात ड्रिचिंग करायला. तर हे खरबूज लावलंय, तर कशी ड्रिचिंग करायची तुम्हाला दाखवतो मी. तर बघा ही खरबुजाची रोपं आहे ती, ही आहे ती खरबुजाची रोपं. तर बघा ही अशी ह्यांनी खरबूज लागण केलेली आहे ही. तर ह्या बादलीत आहे औषध ही. तर हे औषध आहे. तर हे बघा हे औषध घेऊन असं खरबुजाच्या हो बघा असं ही रोपाला वाटायचं. हे बघा अशी ड्रिचिंग करावं लागते ही, हे असं वाटावं लागतंय. हे बघा हे अशी ड्रिचिंग करावं लागते ही. हे ड्रिचिंग केली बुडात म्हणजे मग रोपं चांगली होते ती. पावसाने पिवळी झालेली आहे ती जरा. हे बघ हे असं खरबूज आहे. तर आलो ड्रिचिंग करायला खरबुजाला. आबाळ बी आले, पण म्हणलं पावसाच्या आधी जावं एक करून घ्यावं. तर आलोय बघा रानात असं. आज काही स्वयंपाकाचं टेन्शन नव्हतं, आज आमच्या चुलत्याचं म्हाळ असल्यामुळे तिकडंच आमंत्रण आहे. तर अशी ड्रिचिंग करायचं चालू आहे बघा. अवघड असं जरा शेतकऱ्याचं. खरबुजाचं ड्रिचिंग करून झालंय आता, आणि आता काकडीला प्रोटेक्शन झाकाय आलो इकडं.
हे बघा अशी आली बघा काकडी आता.
चला मग बघू, भेटू परत. हे बघा हे पांढरं प्रोटेक्शन आहे ना, टेम्परेचरसाठी हे सगळं चांगलं असतंय, पीक चांगलं येतं. हे बघा हे प्रोटेक्शन आहे पांढरं, हे झाकायचं आहे आपण आता त्याच्यावर काकडीवर. हे बघा हे प्रोटेक्शन आहे, तर हे झाकायचंय. ह्याच्यामुळे काय होतं, उन्हापासून टेम्परेचर कमी होतं आणि जास्त पिकाला ऊन पण लागत नाही आणि पीक आजाराला बळी पडत नाही. तर हे बघा हे प्रोटेक्शन आहे पांढरं.
प्रोटेक्शन बुजवायला चालू झालं. काकडीवर झाकायला प्रोटेक्शन बुजवते ती. बघा असं बुजवावं लागतंय, असं रानात काम करावं लागतंय. असं वडीत न्यायचं, परत मग ती हातरायचं आणि थोड्यानं खोऱ्यानं थोडी थोडी माती वाढायची. हे बघा तिकडं आहेत काय अजून. हे प्रोटेक्शन आहे, उन्हापासून पिकाचा बचाव. हे बघा हे काकडे आपल्याला हे काकडी झाकायची, मग इकडं अशी झाकायला चालू आहे. तर रानातला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. असं बांधावं लागते पुढं. चला तर मग.